पावन महागणपती परिसरातील वनीकरणाला अचानक आग लागल्याने शेकडो झाडे जळून खाक, वन अधिकाऱ्यांचे मात्र दुर्लक्ष. नेवासा तालुक्यातील देडगाव, पाचुंदा, माका, मल, हिवरा परिसरातील पावन महागणपती देवस्थान व वनीकरण परिसरात काल अचानक अज्ञात व्यक्तीने आग लावली. या वनीकरणात आग लागल्याने शेकडो झाडे व पाण्याच्या नळ्या जळून बेचिराख झाल्या आहेत. वनीकरण परिसरामध्ये बालाजी फाउंडेशनच्या वतीने अनेक वर्षापासून विविध प्रकारची हजारो वृक्षांची लागवड करून संवर्धन करण्याचे काम मोठ्या प्रगतीपथावर चालत आहे. त्या परिसरामध्ये बोरवेल घेऊन झाडांना पाणी देण्याचे काम व परिसर नंदनवन करण्याचे काम पावन महागणपती देवस्थान परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे. या ठिकाणी शेकडो वटवृक्ष व विविध औषध उपयोगी झाडे, देशी विदेशी वृक्ष या श्रीराम वाटिकेत लावलेली असून या माध्यमातून वन्य प्राण्यांनाही संरक्षण देण्याचे काम होत आहे. काल अचानक आग लागल्याने विविध प्रकारच्या वृक्षांचे मोठे नुकसान झाले आहे व अनेक पक्ष्यांची घरटीही उद्ध्वस्त झाली आहेत. तरी त्या ठिकाणी अजूनही आगीचे लोळ व धूर दिसत आहे. वनीकरण परिसरामध्ये जे प्रशासकीय वन अधिकारी आहेत त्यांचे दुर्लक्ष होताना दिसते, असा सवाल संतप्त नागरिकांनी केलेला आहे. 2 दिवस झाले तरी आग अजून विझवली गेली नाही, मग ही आग कोण विझवणार आहे? वन अधिकारी की अजून कोणी? हा प्रश्न परिसरातील नागरिकांना पडला आहे. जर आग विझवली गेली नाही तर सध्या उन्हाळा असून वनीकरणाचा मोठा परिसर पुन्हा पेटून नष्ट होऊ शकतो. अनेक झाडे बेचिराख होऊ शकतात. वनीकरण परिसर उद्ध्वस्त होऊ शकतो. निसर्गाचा समतोल ठेवण्यासाठी आज वृक्ष संवर्धनाची खरी गरज असून याकडे वन अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष का होत आहे? त्यामुळे त्वरित ती आग विझवून त्या ठिकाणी वन अधिकारी यांनी कडा पहारा द्यावा, अन्यथा परिसराच्या वतीने आंदोलन छेडण्यात येईल, असे आवाहन माका, देडगाव, पाचुंदा, मलहिवरा परिसराच्या वृक्षप्रेमींच्या व ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आले आहे. नेवासा तालुका प्रतिनिधी युनुस पठाण.
नेवासा तालुक्यातील बालाजी देडगाव, पाचुंदा, माका, महालक्ष्मी हिवरा परिसरामध्ये पावन महागणपती देवस्थान परिसर आहे. त्या ठिकाणी एक अरण्य आहे. त्या अरण्यामध्ये बालाजी फाउंडेशनच्या वतीनं आत्ताच हजारो झाडं लावण्यात आलेले आहेत. त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था, संगोपन झाडाचं करण्यात आलं आहे. परंतु काही काल काही समाजकंटकांनी किंवा विकृत चाळे करणाऱ्यांनी या ठिकाणी या परिसरामध्ये आग लावली आणि आग लावून अनेक शेकडो झाडांचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. अनेक झाडं बेचिराख या ठिकाणी झालेले आहेत आणि आज संगोपनाची गरज असून ही झाडं बेचिराख झाली आणि बेचिराख होऊन याकडे दुर्लक्ष करण्यात येत आहे. वनाधिकारी या ठिकाणी नेमलेले असून वनाधिकारी कुठे गेले असा संतप्त सवाल परिसरातल्या नागरिकांनी केलेला आहे. अजूनही गेले 2 दिवस झालेत, परंतु अजूनही आग विझवण्यात आलेली नाही. अजूनही तुम्ही बघू शकता या ठिकाणी काही ठिकाणी धूर निघतोय, आगीचे अजूनही लोळ त्या ठिकाणी तुटत आहे.
परंतु हे अधिकारी गेलेत कुठं, या अधिकाऱ्याला काय झोपी गेलेत काय, असा प्रश्न या परिसरातील नागरिकांना पडलेला आहे. आणि म्हणूनच ज्या कोणी ही आग लावली असेल किंवा हे अधिकारी आहेत यांनी काही मिलीभगत केली की काय, असा संतप्त सवाल या परिसरातून होत आहे. अजून या ठिकाणी अग्निशामक दल या ठिकाणी आलेलं नाही, काही कोणतीही आग विझवण्याचे प्रयत्न कुठे केलेले दिसत नाही. परंतु प्राथमिक स्वरूपामध्ये या ठिकाणी देवस्थानचे विश्वस्त असतील किंवा बालाजी फाउंडेशनचे पदाधिकारी असतील यांनी तो प्रयत्न आग विझवण्याचा प्रयत्न केला होता. परंतु अजूनही काही ठिकाणी आगीचे किंवा धूर दिसत आहे. परंतु असे जर हे चालूच राहिलं तर पुन्हा या ठिकाणी वनवा पेटल्याशिवाय राहणार नाही आणि संपूर्ण हे वन अरण्य संपूर्ण पेटल्याशिवाय राहणार नाही. माझा या ठिकाणी या अधिकाऱ्याला या ठिकाणी परिसराच्या वतीनं सवाल आहे की आपण कधी याकडे लक्ष देणार आहे, या ठिकाणी पर्यावरणाकडे आपण लक्ष देणार आहेत की नाही, असा प्रश्न या ठिकाणी परिसरात नागरिकांनी पडलेला आहे. नेवासा तालुका प्रतिनिधी युनुस पठाण.